भाजप शिवसेना या पारंपरिक युतीचा बालेकिल्ला असणारा औरंगाबाद हा मतदारसंघ. मुंबईनंतर बाळासाहेब ठाकरे यांची तोफ फक्त तत्कालीन औरंगाबाद आणि आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरात दडाडली. मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर बाळासाहेबांच्या अनेक विराट सभा त्या काळात झाल्या आणि मुंबई ठाण्यानंतर बाळासाहेबांना मानणारा मोठा वर्ग याच मतदारसंघात तयार झाला आणि या मतदारसंघातील मतदारांनी सात वेळा शिवसेना भाजप युतीच्या उमेदवाराला विजयी केलं आणि दिल्लीला पाठवलं. मात्र गेल्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीत युतीचे उमेदवार असणारे चंद्रकांत खैरे यांचा पराभव एमआयएमचे उमेदवार इम्तियाज जलील यांनी केला. पत्रकारितेतून राजकारणात आलेले जलील औरंगाबादकरांचे प्रतिनिधी म्हणून दिल्लीला गेले आणि युतीचा बालेकिल्ला असणाऱ्या या मतदारसंघाला काहीसं खिंडार पडलं. आता होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांसाठी या मतदारसंघाचं चित्र काहीसं स्पष्ट झालंय. यावेळी पहिल्यांदाच दोन्हीही शिवसेना या मतदारसंघात आमने सामने असणार आहेत, कारण महायुतीचे उमेदवार म्हणून संदीपान भुमरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून चंद्रकांत खैरे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आहे. एमआयएमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील, वंचितचे अफसर खान ही सगळी मंडळी ही मैदानात असणार आहेत. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाची याचिका करते विनोद पाटील हे देखील लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यांनी फडणवीसांची भेट घेतली आहे आणि त्याच दरम्यान संदीपान भुमरे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज तातडीनं भरलाय. त्यामुळे आता विनोद पाटील ही काय भूमिका घेणार आहेत याकडेही सगळ्यांचं लक्ष असणार आहे. अंबादास दानवे यांनी देखील महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवण्यास ते उत्सुक होते, मात्र त्यांची नाराजी दूर करण्यास उद्धव ठाकरेंना काही प्रमाणात यश आलेलं दिसलं. असं असलं तरी मी उमेदवाराचा प्रचार करण्यापेक्षा माझ्या पक्षाचा प्रचार करेल अशीच काहीशी भूमिका त्यांनी घेतली आहे. या भूमिकेतून त्यांची नाराजीही लपत नाहीये. गेल्या वेळी वंचित आणि एमआयएम यांची युती असल्यामुळे दलित आणि मुस्लिम मतांचा फायदा इम्तियाज जलील यांना झाला. यावेळी मात्र ही युती नसल्यानं वंचितच्या मतांचा फायदा नेमका कोणाला होणार हेही बघावं लागणार आहे. यावेळी वंचितनं मुस्लिम उमेदवार दिल्यानं मुस्लिम मतदानामध्ये देखील विभाजन होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच औरंगाबाद मतदारसंघाचा कौल काय आहे, मतदार कोणाचं पारडं जड करणार आहेत, हे सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive.
शिंदे फडणवीस सरकारच्या काळात औरंगाबादचं नुकतंच छत्रपती संभाजीनगर असं नामकरण करण्यात आलंय. मात्र निवडणूक आयोगानं अद्याप या लोकसभा मतदारसंघाचं नाव औरंगाबाद असंच ठेवलंय. औरंगाबाद मतदारसंघ देशाच्या केंद्रस्थानी राहिलेल्या या शहरानं महाराष्ट्राच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडी पाहिलेल्या आहेत. युतीचा बालेकिल्ला म्हणूनच या मतदारसंघाकडे बघितलं जातं. खडकी, खुजिस्ता बुनियाद, फत्तेनगर, औरंगाबाद, संभाजीनगर आणि आता छत्रपती संभाजीनगर वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या सत्ताधाऱ्यांनी या एकाच शहराचं केलेलं हे वेगळं वेगळं नामकरण बरंच काही सांगून जातं. हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्माचं प्राबल्य या मतदारसंघावर आहे. त्यामुळेच मतदारसंघात बऱ्याचदा या दोन धर्मांमध्ये तेढही निर्माण झाल्याचं दिसतंय. विद्यापीठ नामांतराचा लढा या शहरानं बघितलाय, त्यामुळे परिवर्तनाचा इतिहासही या शहराला आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसारखं प्रेम या शहरातून कुठल्याच राजकीय पक्षाला मिळालं नाही, हे मात्र तितकंच खरं. बाळासाहेबांवर, बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आणि बाळासाहेबांच्या वक्तृत्वावर संभाजीनगरकरांनी भरभरून प्रेम केलं. आता मात्र तीच बाळासाहेबांची शिवसेना दुभंगली आहे. कोण्या एकेकाळी मांडीला मांडी लावून बसणारे दोन शिवसैनिकच एकमेकांसमोर या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे संभाजीनगरकर नेमक्या कोणत्या शिवसैनिकांना आपली पसंती देणार तेही बघावं लागणार आहे. सात दिवसाला येणारं पाणी, दुष्काळ, रस्त्यांची बिकट अवस्था, गुन्हेगारी आणि रोजगार ही गेली अनेक वर्ष हेच प्रचाराचे मुद्दे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत आणि आजही हेच मुद्दे घेऊन उमेदवार मतदारांकडे जाणार आहेत. Aurangabad Loksabha मतदारसंघात विधानसभा मतदारसंघाचा कसा प्रभाव आहे ते बघूयात. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकींमध्ये औरंगाबादच्या तीनही मतदारसंघातून महायुतीचेच उमेदवार विजयी झाले आहेत. औरंगाबाद मध्य इथून शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल, औरंगाबाद पश्चिम शिवसेनेचे संजय शिरसाट आणि औरंगाबाद पूर्वमधून भाजपचे अतुल सावे निवडून आले आहेत. कन्नड उदयसिंग राजपूत शिवसेना उद्धव ठाकरे गट, गंगापूरमध्ये प्रशांत बंब बीजेपी, वैजापूरमध्ये रमेश बोरनारे शिवसेना शिंदे गट, तर फुलंब्री हरिभाऊ बागडे भाजप. थोडक्यात काय तर Aurangabad Loksabha मतदारसंघाच्या अधिपत्याखाली येणाऱ्या विधानसभा मतदारसंघावर युतीचा प्रभाव जास्त दिसतो, कारण भाजप आणि शिंदे गट शिवसेना यांचे आमदार या मतदारसंघात जास्त आहेत. त्यामुळे या मतांचा फायदा संदीपान भुमरे यांना होऊ शकतो. असं असलं तरी पाचवी टर्म असणाऱ्या संदीपान भुमरेंसाठी ही निवडणूक म्हणावी तितकी सोपी नाहीये. दोन हजार एकोणीस ला औरंगाबाद मतदारसंघात नेमकं काय झालं आणि युतीचा बालेकिल्ला असणाऱ्या या मतदारसंघाला नेमकं कशामुळे खिंडार पडलं ते बघूयात.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र एकीकडे विजयाचा आत्मविश्वास असणारे चंद्रकांत खैरे, मराठा मुक्ती मोर्चाच्या भांडवलावर नशीब आजमावणारे हर्षवर्धन जाधव, काँग्रेसचे उमेदवार सुभाष झांबड आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खासदार होऊ पाहणारे एमआयएमचे उमेदवार इम्तियाज जलील अशी चौरंगी लढत झाली होती. दोन हजार एकोणीस आधी खैरे सलग चार वेळा खासदार म्हणून निवडून आले होते, त्यामुळे याही वेळी त्यांचा आत्मविश्वास दांडगा होता. मात्र या निवडणुकीत तो विश्वास फोल ठरला आणि पत्रकारितेतून राजकारणात आलेल्या इम्तियाज जलील यांना औरंगाबादकरांनी पसंती दिली. इम्तियाज जलील यांनी चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी चंद्रकांत खैरेंना धूळ चाकली आणि सलग पाच वेळा खासदार होण्याचं आणि पुढे मंत्रिपदाचं खैरेंचं स्वप्न भंगलं. युतीच्या बालेकिल्ल्याला खिंडार पडलं आणि तिथं एमआयएमचा खासदार निवडून आला. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या हर्षवर्धन जाधव यांना सुमारे दोन लाखांपेक्षा अधिक मतं मिळाली, तर काँग्रेसचे सुभाष झांबड सुमारे नव्वद हजार मतं घेऊन चौथ्या क्रमांकावर राहिले. आता मात्र या मतदारसंघाची सगळीच परिस्थिती वेगळी आहे. दोन हजार एकोणीस ला एमआयएम आणि वंचितची युती असल्यानं इम्तियाज जलील यांना मुस्लिम आणि दलित या दोन्ही वर्गाच्या मतांचा फायदा झाला. तो आता होणार आहे की नाहीये? वंचितकडून मुस्लिम उमेदवार दिला गेलाय, त्यामुळे कदाचित मतांमध्ये विभागणी होऊ शकते. तर दुसरीकडे दोन्ही शिवसेना या आमने सामने आहेत. शिवसेनेत उभी फूट पडल्यामुळे औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यातील जवळपास सगळेच महत्वाचे नेते उद्धव ठाकरेंची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहेत. त्यामुळे खैरेंसमोरही मोठं आव्हान आहे. पाच वर्ष खासदार नसल्यामुळे मतदारसंघावर पकड ठेवण्याचं आव्हानही खैरेंसमोर आहे. तर दुसरीकडे अंबादास दानवे आणि खैरे यांचं नातंही सर्वश्रुत आहे. दोन हजार एकोणीस ला खैरेंचा पराभव करण्यासाठी अंबादास दानवे काहीसे कारणीभूत होते असंही बोलल्या गेलं होतं. तर आता दोन हजार चोवीस ला देखील लोकसभेसाठी तिकीट मिळावं यासाठी अंबादास दानवे हे आग्रही होते. मात्र उद्धव ठाकरे यांनी त्यांची समजूत काढली आणि काहीशी नाराजी दूर करायचा प्रयत्न केला. मात्र मी पक्षाचा प्रचार करेल, उमेदवाराचा नाही, अशी भूमिकाच त्यांनी घेतली आहे. त्यामुळे त्यांनाही सोबत घेण्याचं आव्हान खैरे यांच्या समोर आहे. आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये एकदाही पराभवाला सामोरं न जाणाऱ्या जलील यांच्यासमोर देखील ही निवडणूक जिंकण्याचं आव्हान असणार आहे. औरंगाबाद मतदारसंघात यावेळी राम मंदिर, मोदींचं हिंदुत्व यासोबतच मराठा आरक्षण हा मुद्दा देखील तितकाच महत्वाचा ठरू शकतो, कारण मराठा आंदोलनाचा लढा उभा करणारे मनोज जरांगे यांचा प्रभाव या मतदारसंघावर दिसतो. मनोज जरांगे यांचं आंतरवली सराटी हे गाव औरंगाबाद पासून जवळ आहे, त्यामुळे तोही इम्पॅक्ट इथे बघायला मिळणार आहे.
दोन हजार एकोणीसच्या तुलनेत औरंगाबाद मतदारसंघात यंदा पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. या मतदारसंघातील अनेक समीकरणं बदलली आहेत. एमआयएम आणि वंचितची युती नाहीये, दोन्ही शिवसेना आमने सामने आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दाही निर्णायक ठरणार आहे. भाजपच्या चारसो पार साठी देखील हा मतदारसंघ तितकाच निर्णायक असणार आहे. त्यामुळे नेमकं औरंगाबादकर कोणाला पसंती देणार हे आता बघावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.